नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आई पप्पा आलेले आहेत घरी. आई इथे नाश्त्याची तयारी करते. आता आई पप्पा आले तर मला टेन्शन नाही. सकाळचा नाश्ता बनवलाय, नाश्ता करते, भाकरी बनवले नाश्त्यासाठी. आणि आज आहे संडे. संडेला स्पेशल काहीतरी पप्पा आणायला गेलेत मार्केटला, मच्छी किंवा काहीतरी. संडेच्या दिवशी काहीतरी लागतंच आम्हाला. आणि आज माझे काकासुद्धा येणार आहेत, ते संध्याकाळी येतील किंवा दुपारी येतील, नाही दुपारी येतील.
हा दुपारी.
तर पप्पा गेलेत मार्केटला मच्छी आणण्यासाठी. आणि प्रीत नाईट करून आलाय, तो झोपलाय. आणि आता आम्ही नाश्ता करतोय. नाश्त्याला काय आहे दाखवते तुम्हाला. आणि आज आहे नाश्त्याला आई काय बनवलंय सेवा?
हा मुळा आहे, मुळा त्याच्यामध्ये जवळा टाकलाय,
मुळा. अच्छा, मुळ्यामध्ये जवळा टाकलेला आहे. असं सुद्धा करतोय आई, छान लागतं.
छान लागतो. कच्चा टोमॅटो टाकलाय, कांदा, लसूण आणि मुळा आणि थोडे जवळा थोडा टाकले,
हां, मुळा कापलेला आहे, मुळ्यामध्ये जवळा टाकलाय म्हणजे सुकट टाकलेली आणि भाकरी.
छान लागतो त्याच्याबरोबर पण
हम्म, आता आई बसलेली आहे, मी सुद्धा करते. आणि इकडे खोबरा कापते, तयारी.
भाकरी खायला.
आता पप्पा काहीतरी घेऊन येतील मच्छी वगैरे.
आता मच्छी आणली का मच्छीला रसाला थोडं खोबरं पाहिजे ना, मग चिंच वगैरे टाकून छान होतं ना.
हां, हम्म, मग खोबरं कापून ठेवते, मग मिक्सरला लावायला होईल, म्हणजे वाटण भाजायला हवंय अजून.
भाजायला हवंय ते, त्याच्यामध्ये कांदा वगैरे घेते आणि मग वाटून ठेवते, मग घाई होत नाही ना.
हम्म, अशी हम्म अशी तयारी चालू आहे आमची.
<laughs> या भाकरी खायला.
पप्पा आलेले आहेत मार्केटमधून, भाजी आणि मच्छी आणलेली आहे. काय मच्छी आणलेली आहे माहीत नाही. ही भाजी आणलेली आहे मेथी खाण्यासाठी. मस्त ताजी ताजी मार्केटमधून मेथी घेऊन आलेली आहेत. आणि मेथीच आहे ना, मेथी आणि मच्छी काय आहे बघ.
हा मेथी आहे ती.
ताट
मच्छी आणली त्याचं काढते इथं.
संडे स्पेशल काय आहे आज?
संडे स्पेशल कटले
ओ my God, कटले आणलेले आहेत, मासे आहेत.
मासे.
इकडे वाटण चालू आहे, कांदा भाजून घेतलाय वाटणासाठी, खोबरं सुद्धा भाजलं, त्याच्यामध्ये लसूण आहे, मिरची आहे. तर हे सगळं मिक्स करून वाटण रेडी होईल आपलं.
A few moments later.
आणि आईचं चालू आहे जेवण. आई आज काय जेवायला?
जेवायलाच कटल्यांचं कालवण.
हे काय भाजी?
ती मे तू मच्छी खात नाही ना, मग मेथीची भाजी के तू खात नाही बोलून मेथीची भाजी केलेली असली मग खाशील ना.
म्हणून मेथीची भाजी. ओके, आईने सांगितलंय पालेभाज्या खायच्या सगळ्या.
हा भात केला बघ.
भात रेडी आहे गरम गरम. आणि इकडे संडे स्पेशल काय आहे आज?
आणि आज मग रविवार आहे ना, संडे स्पेशल आहे बघ कटल्यांचं कालवण.
ओ my God, कालवण आहे इकडे.
हम्म
आणि ह्याच्यामध्ये आहे तुकड्या.
तुकड्या,
मला समजलं डब्यामध्ये तू तुकड्याच ठेवणार. ओके, तळलेली मच्छी आहे जावयासाठी स्पेशल, त्याला आवडते.
या तुकड्या. हम्म आणि रस्सा बनवलाय.
आणि रस्सा आहे.
तुला मच्छी खात नाही, मेथीची भाजी
ओके, थोडीफार मी खाते, असं काय नाही, रस्सा आणि भातासोबत.
काय आवडेल ते खा. भाजी केलेली असली म्हणजे खाऊ शकतेस ना, म्हणून
हम्म, पण आईने आज मुद्दाम मला मेथीची भाजी केली. मला माहिती आहे का काहीच भाजी नसताना मेथीची भाजी तरी जेवायला पाहिजे, कारण का मी पालेभाज्या जास्त खात नाही.
म्हणून
आई पप्पा आले की नेहमी पालेभाज्या घेऊन येतात, त्यांना आवडतात.
मला पप्पांना जास्त आवडतात.
हम्म, तर पालेभाजी म्हणजे मेथीची भाजी बनवलेली आहे इथे. असं जेवण रेडी आहे संडे स्पेशल.
आता जेवचं पप्पांना भूक लागली.
आणि मच्छी असली की कसं जरा दोन घास जास्त जातात ना.
मी तर आत्ता आले किचनमध्ये, अंगा मी ब्लॉग एडिट करत होते. पप्पा आणि आईचंच किचनमध्ये काम चालू होतं जेवणाचं. मी आज काहीच बघितलं नाही आहे. आणि प्रीतसुद्धा झोपला होता, तो आता उठला, आंघोळ करतोय आणि मग आम्ही सगळे जेवायला बसू. त्याचीच वाट बघत होतो कधी तो उठेल. कारण का सोबत जर असेल एकत्र जेवायला तर मजा येते, म्हणून आम्ही त्याच्यावर थांबलो होतो की तो उठल्यानंतर आपण सगळेजण जेवू. थोड्या वेळात पाच दहा मिनिटांनी तो रेडी होईल. पण आम्ही सगळे रेडी आहोत जेवणासाठी. कारण का सकाळी भाकरी खाली होती तेव्हा पोट भरलं होतं, जास्त काही अशी भूक लागली नाही. पण आता सव्वा एक दीड व्हायला आलेला आहे, जेवणाचा टाईम झालेला आहे, तर जेवूया. आणि आज अशा आवडीत सगळं जेवण आहे. संडे बोललो तर अंगा ते पण आईने केलं तर जास्त जेवतं. अंका त्याला माहिती बायको, हा बायको जास्त काही बनवत नाही.
त्याला प्रीतला रस आवडतो ना.
उठला त्याला माहिती बायको जास्त काय बनवत नाही मच्छी.
हम्म.
जेव्हा आई येते तेव्हाच आई मला मच्छी खायला देते. तर दोन घास आज माझ्या नवऱ्याचे जास्त जातील. काय रे, उठला तो, आता आम्ही जेवू.
हम्म.
तर तर काय नाही, जेवतो आता मी. संडे स्पेशल ताट, मच्छी तळलेली आहे, थोडासा रस्सा घेतलेला आहे, कांदा आणि भात. इकडे आमच्या ह्यांनी सुरुवात केलेली आहे, भूक लागलेली आहे शेटला. कसं आहे?
एक नंबर.
मस्त. पप्पा सुद्धा बसलेले आहेत जेवायला. आईचं ताट वाढते आता.
वाटते ते.
मस्त कालवणाचा रसाच मस्त झालाय, है नाही?
हम्म. रस्सा चांगला होतो ना ती ताजी मच्छी.
तिखट नाहीये पण असा कलर आला चांगला. आज प्रीतची मजा आहे. झोप झाली का पण?
हो.
झोपाळू. आणि आत्ताच माझी भांडी वगैरे घासून झालेले, सगळ्यांचं जेवण झालं, भांडी ओटा सगळं घासून ठेवलं मी. भांडी घासल्यानंतर कसं बरं वाटतं ना, जरा काम संपलं असं वाटतं. आणि इकडे आमचे शेठ निघालेले आहेत, रेडी झालेत. मेन म्हणजे ते चाललेत आमच्या गावामध्ये मॅची आहेत तिकडे चाललेत आणि क्रिकेटचे सामने आहेत तर तिकडे चालले तो.
क्रिकेटचे सामने.
पप्पा आणि आई झोपलेले आहेत, आराम करतात. दुपारची वेळ आहे, सगळेजण आराम करतात. ह्याची झोप झालेली आहे, तो रेडी होतो आणि चाललाय तिकडे सामने, म्हणजे क्रिकेटचे क्रिकेटचा प्रोग्राम आहे मुलांचा, तर तिकडे चाललाय तो. जेवण वगैरे झालं, आता थोड्या वेळात चहा प्यायला परत येईल तो. काकासुद्धा येतील थोड्या वेळात, पप्पा आणायला जातील काकांना. तर असं चालू आहे आमचा संडेचा दिवस, आरामात सगळे कामं होतात, सगळं निवांत आहे. पप्पा सुद्धा आले काकांना घेऊन आणि आमचे शेठ सुद्धा आले. या सत्कार केला साहेबांचा आमच्या. <laughs>
मग आता इकडे क्रिकेटचे
मॅची आहेत
मॅच, हा
सामने आहे ना, मंडळींनी आमचा जरा आदर सत्कार केला
मॅची आहेत त्या.
ओ my गॉड,
आणि आम्हाला शाल आणि श्रीफळ आणि भेटवस्तू दिली.
मोठे पाहुणे गेले मॅच बघायला.
ही शाल दिली.
शाल आणि अरे वा झाड दिलंय.
हा,
छानच आहे झाड.
हा आले काका आले. अरे वा जास्वंदीचं आहे हे. ही गोष्ट चांगली आहे, असं झाड देतात ते सत्कार करून. मला हे आवडतं असं, म्हणजे आपण लावू शकतो.
खूप खूप आभार, thank you.
अभिनंदन अभिनंदन. <laughs> आणि काका सुद्धा आले.
या.
या
तुला नाही आम्ही संरक्षणासाठी
हो तेच ना. <laughs>
पाहिजे.
कसा झाला प्रवास?
अरे वा.
काकांनी बघ खाऊ आणले माझ्यासाठी, कुरकुर कुरकुरे आणले, चिप्स, आ माझे फेवरेट केळाचे वेफर.
वा वा.
आणि हे बघा आणले, हे तुझ्यासाठी आहे. प्रीतला अशी वाली बडीसोप आवडतं, गोडवाली आहे, मिक्स त्याच्यामध्ये खोबरं सुद्धा आहे.
ओके, गोडवाली. Thank you काका.
आता हा चाट, आणि आता मी परत जाडी होणार खाऊन. <laughs>
तुला फक्त तेच मिळणार आहे, बाकीचे मी खाणार आहे.
मला केळ्याचे वेफर खूप आवडतात, तर मी आता खाते. तुझीच वाट बघत होतो कधीच तू येतोय, आता खायला बसते जरा.
हम्म. Okay okay, thank you.
तुम्हाला आवडतात की नाही मला कमेंटमध्ये सांगा. मला केळ्याचे वेफर खूप जास्त आवडतात. या खायला. झाडाला लागलेला आहे पेरू, पण अजून त्याला मोठं व्हायला पाहिजे. झाडावरच पिकवतो, मग मस्त गोड लागतो. छोटंसं झाड आहे आणि इकडे माणसं काम करतायत, गवत काढतायत. हॅलो, नाईट शिफ्ट असं तरी पण हा गप्प बसणार नाही, काही ना काही काम चालू असतं याचं.
नमस्कार.
गार्डनमध्ये येईल, त्याचं नवीन हॉबी आहे गार्डनमध्ये येऊन काम करायचं, गवत काढायचं, काही ना काही काम करत असतो. मी त्याची सुपरवायझर आहे, बघत असते कुठे काय आलंय काय रे. <laughs> तिकडे कोपऱ्यामध्ये ना आम्ही हे लावले, काय ते काय बोलतात ते, मिंट. अरे मराठीत काय बोलतात, पुदिना. हा जो दीदीने दिला होता मला, पण तो त्याला खूप वाढतो, पण मी बघितला तर ह्या पुदिना आहे कोपऱ्यात आहे तो, तो वापरतो कधी. आणि हा झाड बघतोय, त्याला नवीन रोपं आलेत. आणि आम्ही सुद्धा गार्डनमध्ये आहोत, जरा बघतोय. गवत कापायला झालं, थोडंसं सुकलंय ते, चालायला बरं वाटतं ना असं, असं हिरवं वाटते ना आता. हम्म, मग अशी जास्त ब्राईट होता, जरा चालायला बरं वाटतं गवतावर. जेवण वगैरे झालं मस्त. तर आई आले तर आईकडून मस्त केसांना तेल लावून घेते. प्रीत सुद्धा गेला नाईटला आणि आता बसले मी खाली. आईला सांगितलं तेल लाव जरा. आईच्या हाती आईच्या हाताने जर तेल लावला आणि मस्त मसाज केला तर केसांची वाढ सुद्धा होते आणि आई मस्त मसाज वगैरे करते. तर तेल लावते, माझं ऑल टाइम फेवरेट पतंजलीचं तेल आहे, जे आई पप्पांनीच मला रेकमेंड केलं होतं की माझे केस खूप जास्त गळतात आणि समोरून विरळ झाली, तर हा तेल लावून मला खूप चांगला फरक पडतोय, म्हणून मी हाच तेल लावते नेहमी. आता आई आले तर आईला बोलू मस्त केसाला तेल लाव माझ्या, तेल लावते, थोडं मसाज करते आणि वेणी घालते. तर आजचा ब्लॉग हा आपण इथेच एंड करूया. तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सॉरी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मी भेटते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.